नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
म्हटलं की खूप साऱ्या गोष्टी मॅनेज करून जाव्या लागतात. ग्रेशूला सोडून चाललो आहे, त्यासाठी तिचे सगळे बुक्स जे ती आता स्कूलला घेऊन गेलेले आहे आणि बाकीचे जे टाईम टेबलनुसार जे तिचं असतं रुटीन, जे बुक्स घेऊन जायचे असतात ते एक्स्ट्राचे बुक घरात होते, ते सगळे आता मी बाजूला काढून ठेवलेले आहेत चेक करून. इथे आहेत तिची काही औषधं, हेअरबँड, तिचं टिकलीचं पॅकेटपासून ते सगळ्या गोष्टी, ते चॉकलेट्स पण ठेवलेत तिला खायला. तसं काही खाली तिला कमी पडणार नाही, सासूबाई सगळं करतात तिचं, तसं काही प्रॉब्लेम नाही, पण घरात होते म्हटलं तेच द्यावेत तिला चॉकलेट. इथे तिचे काही कपडे आहेत, तिचं टॉवेल आहे, ब्रश वगैरे सगळं खाली ठेवून जावं लागणार आहे, तिचं साबणपासून ते सगळं आंघोळीचं. इथे भांडी, आता आमचा नाश्ता झालेला आहे, मला चपाती बनवायची आहे, थोड्याच मी बनवलेल्या नाश्त्यापुरत्या मी चपाती भाजीच खाल्ली. आणि इथे आता बाकीची तयारी चालू आहे माझी, आवरावर चालू आहे जायची सुद्धा, थोडा पसारा झाला आहे घरात, आवरायचा आहे. आत्ता आम्ही पोचलो रेल्वे स्टेशनला, आता तिकीट काढायचं आहे. ग्रेशूचे पप्पा पाठीमागून आलेत, आम्ही तिघंजण पुढे आहे, पप्पा, मी आणि मम्मी. चला तिकीट काढते मी पहिला जाऊन. गर्दी आहे तिकीटला पण. तर पप्पा तिकीट काढतायत, आम्ही दोघे येऊन बसलो, अजून हे आलेले नाही आहेत. ट्रेन 5:15 की 5:30? 5:30ला ना, 5:30ला आहे की 5:15ला आहे मला पण माहिती नाही. बघूया आता किती वाजता येते. अर्जंटमध्ये जावं लागतं, अगोदर काही प्लॅनिंग नव्हतं आमचं. आणि ग्रेशूला आम्ही सोडून चाललो आहे, कारण तिचं स्कूल आहे, त्याच्यामुळे तिला घेऊन जाता येणार नाही आहे. थोडं कसं तरी वाटतंय पिलूला सोडून चालले म्हणून, पण ठीक आहे. उद्याचा एक दिवस, आम्ही उद्या परत रिटर्न होणार आहोत, म्हणजे फ्रायडेला आम्ही इथे असणार आहोत. तर चला तुमच्यासोबत पण ही जर्नी थोडक्यात मी शेअर करते.
अचानक जायचं ठरल्यामुळे आम्हाला रिझर्वेशन करता आलं नाही, आम्ही जनरलनं जातो आहे आणि हा प्रवास हेक्टिक असणार आहे, पण तो किती हेक्टिक असणार आहे हे माहीत नाही. फायनली आम्हाला सीट भेटल्या बसायला लगेच बेळगावमध्येच, म्हणजे आम्ही जसं ट्रेनमध्ये चढलो तसं सीट भेटल्या, कारण ट्रेन थोडीशी खाली होती या टायमाला, पण नंतर गर्दी वाढत गेली आणि हा प्रवास खूप हेक्टिक झाला. आम्ही सगळे थकलो होतो, आमच्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल, खूप अर्जंटमध्ये आम्हाला जावं लागलं होतं. शार्प 6ला आम्ही दादर स्टेशनला उतरलो. त्याच्यानंतर आम्हाला जिकडे जायचं होतं ती ट्रेन पकडली आणि लकीली ती ट्रेन पण पूर्ण खाली होती. सकाळची खूप गर्दी असते, पण आम्ही लवकर गेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला ही ट्रेन खाली भेटली आणि मस्त अशी जागा भेटली बसायला. नंतर खूप गर्दी असते ट्रेनला. हा प्रवास म्हणजे लोकल ट्रेनचा प्रवास तिथल्या तिथं मुंबईमध्ये मी केलेला आहे, त्यामुळे ह्या गोष्टींची आयडिया मला आहे. आता वाजले 6:15.
आत्ता वाजले, आम्ही आता ट्रेनमध्ये बसलोय.
खूप गर्दी असते स्टेशनला, बघत असाल तुम्ही, लोकं नुसतं धावत चालले ट्रेन पकडायला. हे सगळं चालूच असतं मुंबईला, हे काही नवीन गोष्ट नाही आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. धावती मुंबई म्हणतात ते उगाच नव्हे.
आता वाजले 6:45, आम्ही जस्ट पोहोचलो. आता ऑटोने घरी जायचं.
ऑटोनी घरी गेलो, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो. पण गेल्या गेल्या बाळ येऊन मांडीवर बसलं मम्मी पप्पाच्या. पहिला पप्पांकडे गेला, तो खूप जास्त पप्पांच्या क्लोज आहे. नंतर मम्मीजवळ बसला. मी थोडीशी त्याची मस्ती केली, जी कामं होती ती केली आणि आम्ही जेवण वगैरे करून रिटर्न यायला निघालो.
लहान तू आता मांडीवर चढून बसूस हां होय.
गाडी लॉक आहे तुझी? अच्छा आहे होय.
संध्याकाळी एवढी भली मोठी लाईन होती, परत तोच प्रवास जनरलचा, कारण रिझर्वेशन अजिबात भेटत नाही इकडून जाताना. तर ही लाईन तुम्ही बघितलं असेल, लाईन लावून बसतात आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये जातात एक एक जण. तर जेवढा जातानाचा प्रवास हेक्टिक होता त्याच्यापेक्षा डबल येतानाचा प्रवास हेक्टिक झाला. खूप जास्त गर्दी येताना, जाताना गर्दी होती पण येताना जी गर्दी होती ना ती भयानक होती. आणि हे छान असं वातावरण मी सकाळचं म्हणजे फ्रायडे सकाळी घेतलेलं आहे, कारण रात्री मी काही शूट केलं नाही, कारण इतकी भयानक गर्दी ना की अक्षरशः कंटाळा आला आम्हाला, कधी एकदा उतरतो असं झालं. आणि मग फायनली आम्ही पोचलो बेळगाव स्टेशनला.
मुंबईचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. आज आहे शुक्रवार आणि काल परवा आम्ही गेलो होतो. काल तिथे पोचलो, जी आमची कामं होती ती झाली दुपारपर्यंत. त्याच्यानंतर थोडीशी शॉपिंग केली ग्रेशूसाठी, ती काय केलेली आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये वगैरे दाखवेन, कारण आता खूप कंटाळा आलेला आहे. त्याच्यानंतर परत आम्ही रात्री लगेच ट्रेनमध्ये बसलो आणि फायनली आता घरी आलो आहे. तर आता 11:30 होत आलेत, मे बी हां 11:30 आता होत आलेत. आणि आल्याबरोबर चहा नाश्ता पहिला केला, म्हणजे मम्मीनी चहा, मी चहा बनवला, मम्मीनी नाश्ता बनवला. मी आल्याबरोबर पहिला झाडू मारलं, टेरेस झाडू मारलं, घरात झाडू मारलं, त्याच्यानंतर सगळं पायऱ्या वगैरे झाडून काढल्या, त्याच्यानंतर झाडांना पाणी वगैरे दिलं आणि मग येऊन मी चहा बनवला, मम्मीनी नाश्ता बनवला आणि त्याच्यानंतर नाश्ता चहा झालेला आहे. आणि आता मम्मी पप्पा गेलेले आहेत गावी, कारण आता शेतातली कामं आहेत आणि घरात शेंगा पण आहेत, त्याच्यासाठी मी त्यांना थांबा म्हणत होते एक दिवस, पण नाही बोलले ते, म्हटलं ठीक आहे. तर मम्मी पप्पा गेले आणि हे गेले जॉबला. तर पूजा वगैरे झालेली आहे, कारण ह्यांनी सकाळी आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेतली आणि हे जॉबला गेले. आता मला सगळं आवरायचं आहे, माझं अजून काहीच आवरलेलं नाही आहे. तर घरात थोडासा पसारा झाला आहे. जे मी शॉपिंग करून आणलं होतं ते मम्मी पप्पांना दाखवलं नव्हतं. म्हणजे आम्ही शॉपिंग करत होतो तेव्हा मम्मी पप्पा घरी होती आणि मी आणि ग्रेशूचे पप्पा दोघंजण शॉपिंग करत होतो. सो आल्यानंतर मी मम्मीला सगळे ड्रेसेस दाखवले. तर तुमच्यासोबत शेअर करेन मी जसं की पुढे येत्या व्लॉगमध्ये. आणि जास्त काही पिलूला ह्या वेळेला मला खायला आणता आलं नाही, फक्त तिच्यासाठी हे खाकरा घेऊन, मेथी खाकरा घेऊन आले. तिला प्रचंड आवडतो मेथी मसाला खाकरा. सो एवढंच आम्ही घेतलं आहे, बाकी काही घेतलं नाही. आणि ट्रेनमध्ये येताना ना मी अजिबात शूट केलेला नाही आहे, कारण प्रवास खूप हेक्टिक होता, इतकी दगदग झाली आमची अक्षरशः.
नको वाटला हा प्रवास, इतकी दगदग झाली सगळ्यांची. आणि जनरलनी जाऊन आता खूप वर्ष झाली मला असं प्रवास करून. रिझर्वेशन केलं नव्हतं कारण आमचं अचानक जायचं ठरलं, त्याच्यामुळे रिझर्वेशन करता आलं नाही. आणि एवढा प्रवास हेक्टिक माझा कुठलाच झाला नव्हता जेवढा आज झालेला आहे. खूप जाम थकले मी. चला मी पटकन, मला जेवणसुद्धा बनवायचं आता. तर आज मी फक्त वरण भात बनवणार आहे, दुसरं काही करणार नाही आहे, कारण खूप थकवा असल्यावर काही करायची इच्छा नसते. सो तसंच काहीसं. तर चला मी पटकन बनवून घेते. आणि हे किचनवरती मी दाखवते तुम्हाला पसारा किती आहे घरात. एक मिनिट. नाश्ता, चहाची भांडी आहेत, जे मुंबईवरून काही ड्रेसेस आणलेले तिकडे ठेवून दिलेत, त्याच्या पिशव्या अशा कपाटाखाली गेलेल्या आहेत. माझं पर्स इथेच असं पडून आहे मुंबईवरून आल्यानंतर असं काहीसं. इकडे ग्रेशूसाठी खेळणं आणलेलं ते सुद्धा इकडे आहे. बास्केटबॉल तिच्यासाठी आम्ही घेऊन आलो होतो त्यावेळेला, तर तेही आहे. बाहेरचं मी सगळं आवरलं आल्याबरोबर, जसं की तुम्हाला मी म्हटलं. तर पहिला मी आता फ्रेश होते, त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टींना सुरुवात करते. सो चला. आणि ग्रेशूला सोडून गेलो होतो ते खूप बरं झालं, कारण प्रवास इतका हेक्टिक होता की ग्रेशू त्या प्रवासामध्ये खूप त्रास दिली असती. सो त्यासाठी तर चला हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. आज दिवसभर काहीही शूट करणार नाही आहे मी, पटपट घरातली कामं आवरते आणि मस्त अशी रेस्ट घेते. खूप थकवा आलाय आणि गरज आहे सध्या रेस्टची. सो चला बाय.